नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन गोष्टी एकदम महत्त्वाच्या सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे यावर्षी जे पोलीस भरती पोरं देणार आहे, जे नवीन विद्यार्थी किंवा जुने कोणी असो, आता भरपूर पोराचं कसं असते की जे जुने विद्यार्थी आहेत ते आपल्या जुन्या अभ्यासक्रम ज्याच्यावर जे मटेरियल राहते, समजा जे जुनं मटेरियल राहते त्याच्यावर 2-3 वर्षांचा क्लास केला असेल किंवा अभ्यास केला असेल, त्याच्याजवळ जे मटेरियल आहे त्याच मटेरियलमध्ये अभ्यास करत राहते पोरं. म्हणजे त्याला माहीतच नाही राहत इकडे पॅटर्न काय आहे पेपरचा सध्या आणि आपण वाचून काय राहिलो. तर लक्षात घ्या, यावर्षी काही पोराचा विषय असा झालेला आहे की फिजिकल चांगलं बसलं नाही तर पेपर द्यायला भेटला नाही, परंतु ते पोरं अजूनही तयारी करतच आहे. आणि जे नवीन पोट्टे सध्या अंड्याच्या बाहेर निघाले असे म्हटलं तरी चालते, म्हणजे 12वी पास झाले ना आता समजा पोलीस भरती या फील्डमध्ये आले असे पोरं, म्हणजे दोन कॅटेगरीचे पोरं पकडले आपण, जे नवीन पोरं आणि जुने जे असते जे फिजिकल चांगलं बसलं नसल्यामुळे त्याला पेपर द्यायला भेटला नाही असे पोरं. आता हे जे दोन्ही पोरं आहे, हे दोन्ही पोरं पेपरपासून थोडे वंचित राहतात. म्हणजे याले पेपर यावर्षी कसे आले याचं नॉलेज नसते, दोघायले नसते. आता ठीक आहे, एखादा पोरगा घरी स्वतः पाहत असेल पेपर सेट कसा आला तर ते एखादा वेगळाच, शंभरातून एखादाच असतो तो. म्हणून मी या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे की यावर्षी पेपरचा पॅटर्न पूर्ण चेंज झालेला आहे. 2018पासून तर म्हणजे जवळपास 16पासून मी स्वतः भरत्या दिल्या पोलीस भरतीच्या, 2016-15चे तेवढं नॉलेज नव्हतं, पण 16पासून 17, 18, 19, 20 त्या 2024पर्यंत 23पर्यंत हे पूर्ण पेपर सेट मी चालले आणि याचा म्हणजे सखोल अभ्यास आहेच आपला. आणि त्याच्यावरून मी तुम्हाला सांगते की यावर्षी पेपरचा पॅटर्न भरपूर चेंज झालेला आहे. म्हणजे आता सोपं सोपं शक्यतो विचारत नाही आहे पेपरले. म्हणून आपल्याला आता अपडेट राहण्यासाठी करा काय लागेल, तर महत्त्वाचा मुद्दा सांगतो, पेपरचा पॅटर्न हा चेंज झालेला आहे. तुम्हाला पेपरचा पॅटर्न कसा आहे, कसे प्रश्न विचारतात यासाठी एखादा क्लास तर ठीक आहे, क्लास जॉईन नाही करू शकत समजा एखादा व्यक्ती, तर कमीत कमी पेपर सेटचं नॉलेज तुम्हाला घ्यायला लागेल. स्वतः एक पेपर सेट विकत घेऊन घ्या. या वर्षीचा पेपर सेट कोणताही पकडा तुम्ही, भुतेकार पकडा किंवा एखादा बडे झालं तर आणखी काही पेपर सेट मार्केटमध्ये आहे. पण यावर्षी 2023चा पोलीस भरतीचा पेपर सेट म्हणजे प्रश्नसंच तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यातला ते जे पेपर जे झाले त्या पेपरच्या अभ्यासानुसार त्यामध्ये पहा तुम्ही विचारलं काय, पेपरचा पॅटर्न पूर्ण चेंज आहे. ठीक आहे, आहे काही काही मागच्या काही गोष्टी आहे, परंतु थोडाफार लेवल चेंज झालेली आहे गणिताची, कारण कॉम्पिटिशन वाढत आहे आणि पहिल्यासारखं एवढं सोपं राहिलं नाही आहे. पहिले काही विचारत होता महाराष्ट्राची स्थापना कधी झाली आणि 1 मे 1960ला महाराष्ट्र स्थापन झाले तेव्हा किती जिल्हे होते, ह्या गोष्टी आता थोड्या कमी व्हायला लागलेल्या आहे. आता थोडं अपडेटमध्ये विचारण्यात येते. अपडेटमध्ये अपडेट म्हणजे अजून थोडा डीपमध्ये जाते तो. डीपमध्ये गेला तर म्हणजे महाराष्ट्राला समुद्रकिनारा किती लागलेला आहे हा जसा पहिले प्रश्न येत होता, तर आता डीपमध्ये नॉलेज कसं, तर म्हणजे सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्याला लागलेला आहे असा डीपमध्ये क्वेश्चन जाऊ शकते. आपण फक्त एवढं माहिती राहते की महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे, परंतु सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्याला लागलेला आहे? रत्नागिरी. मग असं थोडा डीपमध्ये नॉलेज आपल्याला घ्यायचं आहे. त्यासाठी यावर्षी पेपरचा पॅटर्न तुम्हाला पाहून अभ्यास करायचा, असा वर वर अभ्यास करू नका, पेपर सेटवरून अभ्यास करा. ठीक आहे, हा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा होता या व्हिडिओमध्ये. आणखी महत्त्वाचा मुद्दा एक, साप्ताहिक शेड्यूल मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगा, या व्हिडिओमध्ये तो जमणार नाही, कारण साप्ताहिक शेड्यूलसाठी स्पेशल व्हिडिओ बनवावा लागते. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला हेच सांगत आहे की भरपूर कमेंट आल्या होत्या मला की सर साप्ताहिक शेड्यूल सांगा, तर मी तो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. ठीक आहे, आणखी महत्त्वाचं म्हणजे जीकेचा प्रश्नसंच मी तुम्हाला सांगितला, पॅटर्न चेंज झाला, जीकेमुळे रिझल्ट जातो, हा एक आपला पॉईंट होता. तर पहा कसं आहे माहिती आहे काय, जीके आपल्याला वाटते की जीके काय, जीके अनंत आहे, जीकेच्या मागं लागू नका. मी स्वतः पुरायला असं सांगत होतो, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, असं नाही आहे की मग जीकेच्या मागं लागू नका म्हणजे करूच नका. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे 75 प्रश्न केल्यानंतर 75पैकी 75 मार्क तुम्ही घेतल्यानंतर जीकेमध्ये 25पैकी जर 10 मार्क घेत असाल तुम्ही तर मग काही कामाची गोष्ट नाही आहे. 10 मार्क जीकेमध्ये 25पैकी 10 मार्क घेतले म्हणजे का पोलीस भरती स्टडी करू राहिले का तुम्ही? नाही. म्हणून कमीत कमी आपले 25पैकी 18 ते 20 मार्क तरी कव्हर झाले पाहिजे. त्यासाठी चिल्लर चिल्लर जर प्रश्न तुम्ही जीकेचे चुकवले तर जमणार नाही. त्यासाठी तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण तर सर्वच घेते, परंतु हे सर्व घेऊन जो जीकेमध्ये मार्क कव्हर करते त्याला म्हणते अभ्यास. समजलं? म्हणून यावर्षी शक्यतो पा गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरणचे क्लासेस लावते पोरं, ते कव्हर करतेच, ते हातातले मार्क्स असते, परंतु जीकेमध्ये मार्क कव्हर होत नाही. त्यासाठी आपणही जीकेच्या नोट्स वगैरे बनवणं चालू आहे. मी पुढच्या महिन्यात शेवटी शेवटी जीकेच्या नोट्स अवेलेबल करून देईन संपूर्ण महाराष्ट्रात ऑनलाईन, परंतु आता सध्या तर नाही आहे. काय आणखी महत्त्वाचं, तुम्ही जीकेवर फोकस करायचा आहे, जीकेमुळे रिझल्ट जाऊ शकतो. ठीक आहे, कारण मी असे पोरं पाहिले, आमचे काही असे पोरं आहे म्हणजे माझे मित्र आहे काही जे भरते देऊनच राहिले, त्याचं कसं आहे माहिती आहे काय, गणित, बुद्धिमत्ता पुरेपैकी पुरे मार्क, मराठीमध्ये पण चांगल्यापैकी घेऊन घेतले 24, 23, 25पैकी, परंतु जीकेत मार्क चालले गेले. मग सांगते जीके मी जास्त फोकस नव्हतं केलं. अबे तर त्या करायला पाहिजे होतं ना, करंट अफेअर करायला पाहिजे होतं, जीके प्रॉपर महाराष्ट्र करायला पाहिजे होता, भारत, विज्ञान सर्व करायला पाहिजे होतं. जीके करावंच लागेल ना, नोकरी पाहिजे ना आपल्याला. म्हणून हा एक पॉईंट सांगायचा होता मला तुम्हाला की जीकेमुळे रिझल्ट जाऊ शकतो, म्हणून त्याचा विचार करा थोडा. ठीक आहे. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओनंतर जो व्हिडिओ येईल तो येईल आपला साप्ताहिक शेड्यूलचा किंवा मग दिवसाचा शेड्यूल, म्हणजे पोलीस भरतीच्या पोट्ट्याने नेमकं करायचं काय, राहायचं कसं, जगायचं कसं, अभ्यास करायचा कसा, आपले विचार कसे असले पाहिजे, त्यावर व्हिडिओ राहील. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथे थांबू. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.